धान उत्पादक जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची ओळख. इथले शेतकरी पारंपरिक आणि आधुनिक पद्धतीनं धानाचं पीक घेतात. मात्र अलीकडे अनेक शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायाची निवड केली आहे. याच धवलक्रांतीच्या रूपानं जिल्ह्यातील खोसेटोला गावात विकासाची नवी पहाट उगवली आहे. खोसेटोला गोरेगाव तालुक्यातलं 163 उंबरठ्यांचं अन 809 लोकवस्तीचं गाव. गावातील 294 हेक्टर क्षेत्र हे पिकाखाली आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कोरडवाहू शाश्वत शेतीचा कार्यक्रम खोसेटोल्यात प्रभावीपणे राबवण्यात आला आणि यातूनच या गावात दूधगंगा अवतरलीय. गावातील 68 शेतकऱ्यांना कृषी विभागानं 50% अनुदानावर 88 जर्सी आणि होस्टन जातीच्या दुधाळ गायीचं वाटप केलं. गावातील एका मोठ्या शाश्वत क्रांतीचा हा श्री गणेशा होता आणि यातूनच खोसेटोल्यातून दूधगंगा वाहायला सुरुवात झाली. परिश्रम करण्याची तयारी असली की यश नक्की मिळतं हे सिद्ध करून दाखवलं इथल्या शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायातून. गावातील शेतकरी कुटुंबातील प्रत्येक सदस्यानं स्वतःला शेती आणि दुग्ध व्यवसायात गुंतवून घेतलंय. कधी काळी फक्त शेतकरी अशी ओळख असलेले हे शेतकरी आता दूध उद्योजक अशा नव्या आणि स्वाभिमानी ओळखीसह उभे झालेत. आता खोसेटोल्यातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या घरात चांगलाच पैसा खेळू लागलाय. त्यांना दुधाचा व्यवसाय लखपती करून गेलाय. एका गायीपासून इथला शेतकरी दोन्ही वेळचं सरासरी 15 लिटर दूध घेतो.
या शासकीय योजनेअंतर्गत जो आपल्याला गाई मिळाल्या आहेत त्याच्यातून दुधाचा व्यवसाय हे सुद्धा मिळाला आणि त्याच्यात दूध उत्पादन 25-30 लिटर आपल्याकडे होता, तो आता सध्या 80 लिटरपर्यंत पोहोचला आहे.
3 सहकारी आणि 2 खाजगी अशा 5 संस्था दूध संकलनाचं काम करतात. दुधाला प्रति लिटर 20 रुपये दर ह्या संस्था देतात. दररोज 1320 लिटर दुधाचं संकलन खोसेटोल्यात करण्यात येतं. 26,400 रुपयांचं उत्पन्न दररोज, तर महिन्याकाठी 7,92,000 रुपयांचं उत्पन्न खोसेटोल्यातील शेतकऱ्यांना दुधापासून मिळतं. एका गायीच्या दुधापासून महिन्याकाठी 9,000 रुपयांचं उत्पन्न होत असून चाऱ्यासाठी महिन्याला 3,000 रुपये खर्च वजा जाता महिन्याकाठी 6,000 रुपये शुद्ध नफा एका गायीपासून शेतकऱ्यांना मिळतोय.
या गावाची निवड शाश्वत शेती विकास कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी निवड केलेली होती. या ठिकाणी पीक प्रात्यक्षिके आणि पशुधन हे दोन घटक प्रामुख्याने राबविण्यात आलेले आहे. या पशुधनाकरता हे गाव नावलौकिक या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. या ठिकाणी आज मितीस 68 लाभार्थ्यांना 88 दुधाळू जनावरे, संकरित दुधाळू जनावरांचं वाटप 50% अनुदानावर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या गावामध्ये जवळपास 1200 ते 1300 लिटर दुधाची निर्मिती केवळ या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना झालेली आहे.
खोसेटोल्यातील शेतकऱ्यांनी शेती आणि दुग्ध व्यवसायाला वाहून घेतल्यामुळे गावातील आबालवृद्ध व्यसनापासून दूर आहेत. दुधाळ जनावरांचा आहार व आरोग्याकडे खोसेटोल्यातील शेतकऱ्यांचं विशेष लक्ष आहे, कारण ती कामधेनू आहे. भविष्यात दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढवून खोसेटोल्याची सामाजिक व आर्थिक प्रगतीचा ध्यास इथल्या शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाच्या बळावर धरलाय. कृषी विभाग आणि आत्मा योजनेच्या माध्यमातून राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जीवनात उत्कर्षाची नवी पहाट उगवली आहे. गोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मदतीनं कृषी विभागानं राबवलेला हा प्रयोग निश्चितच एका सात्विक समाज आणि विचारांना जन्म देणार आहे. कृषी क्षेत्रात नेहमीच नित्य नव्याचा शोध घेत राहिलं तर उत्कर्ष हा नक्कीच आहे. खोसेटोल्यातील शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून नफ्याची घेतलेली लाखोंची उड्डाणं ही निश्चितपणे शेतीतील सकारात्मक बदलांना वृद्धिंगत करणारी आहे असंच म्हणावं लागेल.